नमस्कार, Marathi E. Corner या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत इयत्ता 7वी वर्गाची मराठी कविता असे जगावे. कवी आहेत गुरू ठाकूर. सदर कवितेत ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना संकटातसुद्धा मार्ग सापडतात. संकटाचा हसून सामना आपण करायला हवा. तसेच आयुष्य जगताना काहीतरी चांगले कार्य करून जावे असा संदेश कवीने या कवितेतून दिला आहे. म्हणतात ना की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपण चॅनलवर नवीन असाल तर इयत्ता पहिली ते 10वी वर्गांच्या मराठी हिंदी कविता सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कविता आवडल्यास लाईक व कमेंट करा, तसेच इतरांना शेअर करा. चला तर मग बघूया असे जगावे ही कवी गुरू ठाकूर यांची सुंदर कविता.
Ase Jagave छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे हे आता बेहत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोरल्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
Ase Jagave छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच इतर वर्गांच्या कवितेत. तोपर्यंत नमस्कार.